आमच्या पोरांचे टीसी काढून द्या, आम्ही त्यांना दुसऱ्या शाळेत शिकवू. जर हे यांच्या पोरांचे दाखले आमच्या शाळेतून काढून टाकत असतील तर आम्ही सुद्धा आमच्या पोरांचे दाखले यांच्या शाळेतून काढून टाकू. शिकायचं तिथं शिकतील. ही वाक्य आहेत पालकांच्या प्रतिक्रियांमधली. प्रतिक्रियांमधली आपली आणि त्यांची शाळा हा उल्लेख आहे मराठा आणि ओबीसी समाजाच्या संस्थाचालकांबद्दल. आता आणखी एक गोष्ट सांगतो. गावातलं विठुरायाचं मंदिर, गावातल्या प्रत्येक नागरिकाचं हक्काचं ठिकाण, गावगाड्याला एकत्र आणणारं ठिकाण. या ठिकाणी काय झालं तर वाद झाला, मारहाण झाली, डोकी फुटली, माणसं गंभीर जखमी झाली. हा वाद सुद्धा ओबीसी आणि मराठा समाजामधला. विशेष म्हणजे त्याच गावातला जिथल्या पालकांनी आपल्या पाल्यांचे दाखले शाळेतून काढण्यासाठी अर्ज दिले होते. ही परिस्थिती आहे नांदेड जिल्ह्यातल्या लोहा तालुक्यातल्या रिसनगावमधली. हिंगोलीच्या भेंडे गावात ओबीसी आणि मराठा समाज एका व्हिडिओवरून आक्रमक झाले. तिथं गाड्या फुटल्याची बातमी आली, लोह्यात डोकी फुटल्याची. कुणी गावच्या पारावर ओबीसी आरक्षण जाणार अशा गप्पा ऐकल्या आणि स्वतःला संपवलं. गावातल्या ओबीसींच्या दुकानावर बहिष्कार टाकलाय. गावात मराठ्यांच्या हॉटेलमध्ये ओबीसी चहा पित नाहीत. सगळ्या बातम्या महाराष्ट्रातल्याच. गावगाड्यात काय चाललंय हा प्रश्न उपस्थित करणाऱ्या, याच प्रश्नाचं उत्तर देणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. जो शेती करतो तो मराठा आणि जो पशुपालक आहे तो धनगर, दोघंही एकमेकांना पूरक. हे आपल्या गावगाड्यातलं वर्षानुवर्ष दिसणारं चित्र. अनेक गावात हे दोन्ही समाज सारख्याच संख्येनं आहेत, गुण्या गोविंदानं राहतात, एकमेकांच्या अडचणीला धावून जातात. पण लोह्यामधल्या रिसनगावमध्ये हेच समाज आमने सामने आल्याची चर्चा झाली. त्यानंतर वातावरण इतकं बदललं की खरेदी कुठल्या दुकानातून करायची आणि दाढी कटिंगला कुठल्या दुकानात जायचं हे सुद्धा दुकानदाराच्या जातीवरून ठरायला लागलं. अर्थात ही परिस्थिती काय एकाच गावात आहे असंही नाही. मागेही मराठा आरक्षणाचा मुद्दा चर्चेत आला होता तेव्हा बीड जिल्ह्यात नागरिकांनी कुठल्या हॉटेलमध्ये चहा प्यायचा हे हॉटेल मालकाच्या जातीवरून ठरवायला सुरुवात केली होती. पण त्यानंतर जसा आरक्षणाचा मुद्दा थंड झाला तसा हा तणाव निवळला. पण ऑगस्ट महिन्यात पुन्हा आरक्षणाचं आंदोलन उभं राहिलं. सरकारनं याही वेळी GR काढला आणि गावगाड्यात पुन्हा एकदा मराठा ओबीसी संघर्ष समोर आला. या संघर्षाची एक ठिणगी कुठं दिसली असेल तर लोहा तालुक्यातल्या रिसनगावमध्ये. गाव तसं छोटं, लोकसंख्या जेमतेम 4000, गावात बहुसंख्या आहे तो धनगर समाज, त्यापेक्षा थोडी कमी लोकसंख्या आहे ती मराठा समाजाची. मग त्यानंतर आकडा येतो तो दलित समाजाच्या, लिंगायत समाजाच्या लोकसंख्येचा. सगळं गाव तसं एकत्र राहणारं. पण साधारण 8-10 दिवसांपूर्वी या गावात बैठकांचं सत्र सुरू झालं. सगळ्यात आधी बैठका घेतल्या मराठा समाजाच्या बांधवांनी आणि या बैठकीत निर्णय झाला आपल्या मुलांचे दाखले काढून टाकण्यासाठी शाळेत अर्ज करायचा. आता आरक्षणाच्या मागणीचा थेट लाभ ज्यांना मिळेल ती पिढी आहे शाळकरी मुलांची. पण आरक्षणाच्याच मुद्द्यावरून या मुलांचे दाखले काढण्यासाठी अर्ज केले गेले. या सगळ्यामागे कारणीभूत होती एक याचिका. मुंबईत मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन झाल्यानंतर सरकारने हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदींनुसार पात्र मराठ्यांना कुणबी दाखला देण्याचा GR काढला.
या GR विरोधात manohar dhonde यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल केली. हा GR आणि याआधी 2023 मध्ये काढलेले GR रद्द करावेत अशी धोंडे यांची मागणी आहे. या संदर्भात त्यांनी मंत्री छगन भुजबळ यांची भेट घेतली. आता manohar dhonde हे लिंगायत समाजाचे, 1996 पासून ते त्यांच्या शिवा संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यांनी 2024ला विधानसभेची निवडणूक सुद्धा लढवली होती. स्थानिक ओबीसी समाजात त्यांचा चांगला प्रभाव आहे. याच manohar धोंडेंची स्वर्गीय मीनाताई ठाकरे आश्रमशाळा या नावाने रिसनगावमध्ये एक प्राथमिक शाळा आहे, जिथं सगळ्याच समाजाचे विद्यार्थी शिकतात. पण manohar dhonde यांनी मराठा आरक्षणाबद्दलच्या GR विरोधात याचिका दाखल केल्यानं इथल्या मराठा बांधवांनी बैठक घेतली आणि धोंडे यांच्या आश्रमशाळेमधून आपल्या मुलांचे दाखले काढण्यासाठी 21 पालकांनी अर्ज केले. लागलीच ओबीसी बांधवांनी एक बैठक घेतली आणि जय महाराष्ट्र विद्यालय या मराठा समाजाच्या संस्थाचालकांच्या शाळेतून ओबीसी मुलांचे दाखले काढण्यासाठी 23 पालकांनी सामूहिक अर्ज केले. यावेळी हे ओबीसी बांधव ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढत शाळेत गेले होते. या सगळ्यात मराठा समाजानं अशी भूमिका घेतली की आम्ही मुलांचं नाव काढून त्यांना जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकवू, तर ओबीसी समाजानं अशी भूमिका घेतली की जर त्यांनी आपल्या मुलांची नावं काढली तर आम्हीही काढू आणि ओबीसी समाजाच्या संस्थाचालकाच्या शाळेत मुलांना शिकवू. त्यानंतर ओबीसी बांधवांनी manohar dhonde यांचा त्यांच्याच आश्रमशाळेत सत्कार सुद्धा केला, ज्याला पालकांसोबतच लहान मुलांचीही उपस्थिती होती. या सत्काराबद्दलच्या पोस्ट सोशल मीडियावर टाकण्यात आल्या. या बैठकांसाठी, सत्कारासाठी दोन्ही समाजाचे लोक वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र येऊ लागले आणि रिसनगावात वाढला तणाव. तणावाचा फुगा फुगत गेला आणि तो फुटण्याचं कारण ठरलं विठुरायाच्या मंदिरात झालेली एक बैठक. 18 सप्टेंबरला सकाळी 9-9:30च्या सुमारास लोह्याच्या रिसनगावमध्ये एक बैठक जमली. बैठकीला गावातले सगळ्या समाजातले लोक उपस्थित होते. ही बैठक आयोजित केली होती भीमाशंकर कापसे यांनी. कापसे हे जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत, त्यासाठीच त्यांनी गावकऱ्यांची भेट आणि बैठक आयोजित केली होती. या बैठकीत त्यांनी गावातल्या मराठा ओबीसी तणावावर भाष्य केलं. गावात शांतता ठेवायला हवी असा प्रस्ताव सुद्धा ठेवला. सोबतच आपण जिल्हा परिषद निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत हे सुद्धा सांगितलं. भीमाशंकर कापसे हे लिंगायत समाजाचे, तर manohar dhonde हे सुद्धा लिंगायत समाजाचे. गावात लिंगायत समाजाचं मतदान कमी असलं तरी धनगर समाजाचं प्राबल्य मोठं आहे आणि manohar धोंडेंना या धनगर समाजाचा पाठिंबा. पण गावातली शांतता, निवडणुकीसाठी उमेदवारी यासाठी सुरू असलेल्या बैठकीत मराठा आणि ओबीसी समाजाच्या बांधवांमध्ये बाचाबाची सुरू झाली. त्यात ही बाचाबाची फक्त बोलण्यावर थांबली नाही, मंदिरातच नागरिक एकमेकांच्या अंगावर धावून गेले. त्यानंतर सुरुवात झाली मारहाणीला. सुरुवातीला लाथाबुक्क्यांचा वापर झाला, त्यानंतर कपडे फाडण्यात आले आणि मग लाठ्या काठ्यांचा वापर करण्यात आला. काहींची डोकी फुटली, काही जण गंभीर जखमी झाले. हा वाद चिघळत गेला आणि भीषण मारहाणीमुळे गावात दंगल सदृश परिस्थिती निर्माण झाली. शांततेचा प्रस्ताव दिल्यानंतर त्यावर चर्चा होणं बाजूलाच राहिलं आणि विषय अगदी डोकी फोडण्यापर्यंत गेला. या सगळ्यात शिवा संघटनेचे कार्यकर्ते बालाजी एकलारे आणि दत्ता एकलारे जखमी झाले आहेत. तर गावचे सरपंच प्रतिनिधी विकास पवार आणि सुनील पवार हे सुद्धा जखमी झाले. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार विकास पवार आणि दत्ता एकलारे यांच्या डोक्याला दुखापत झाली आहे. त्यांच्यावर नांदेड इथं उपचार सुरू आहेत. तर याबद्दल दोन्ही समाजाच्या नेत्यांनी पोलिसांची भेट घेत कारवाई करण्याची मागणी केली आहे. या दंगल सदृश घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांचा मोठा फौजफाटा रिसनगावमध्ये तैनात करण्यात आला. गावातल्या काही जणांनी पुढे येऊन शांततेचं आवाहन केलं. आता रिसनगावमध्ये शांतता असली तरी ती तणावपूर्वकच आहे. 18 सप्टेंबरला सकाळी घडलेली ही घटना ताजीच असताना त्याच रात्री हिंगोलीच्या वसमत तालुक्यातल्या भेंडेगाव इथं तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. भेंडेगाव इथल्या एका व्यक्तीनं मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह व्हिडिओ व्हायरल केला. त्यानंतर मराठा समाजाचे तरुण या व्यक्तीचा शोध घेण्यासाठी भेंडेगाव इथं गेले. ती व्यक्ती घरात नाही हे समजल्यावर त्या व्यक्तीच्या मुलाला जाब विचारण्यात आला आणि त्यावरून किरकोळ हाणामारी सुद्धा झाली. या किरकोळ हाणामारीची माहिती लागलीच गावात पसरली आणि दोन्ही समाजाचे लोक इथं जमा झाले. त्यानंतर भेंडे गावात दगडफेक झाल्याच्या, गावात तोडफोड झाल्याच्या बातम्या येऊ लागल्या. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा गावात जात घटनास्थळी भेट दिली. तेव्हा तोडफोड आणि दगडफेक या अफवा असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण हा व्हिडिओ का तयार करण्यात आला, हा जाणून बुजून व्हायरल करण्यात आला का, यावरून दोन्ही समाजात तणावाची स्थिती निर्माण झाली, जी पोलीस आणि गावकऱ्यांनी घेतलेल्या संयमी भूमिकेमुळे निवळली. थोडक्यात सांगायचं तर खांद्याला खांदा लावून वावरणाऱ्या, गावगाड्यात कायम एकत्र राहणाऱ्या मराठा आणि ओबीसी समाजात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून तणाव आहे. कुठं हा वाद बहिष्कार, अबोला या पातळीवर आहे, कुठं तो थेट मारहाणीपर्यंत पोचलाय. पण याहून गंभीर गोष्ट म्हणजे गावगाड्यातला हा मराठा ओबीसी वाद आता लहान मुलांच्या शिक्षणापर्यंत येऊन ठेपलाय. आपली मुलं कुठल्या शाळेत शिकतील हे आता संस्थाचालक कुठल्या जातीचा आहे, तो कुठल्या जातीला पूरक भूमिका घेतोय यावर ठरताना दिसतंय. समाजाच्या विरोधात भूमिका घेतली म्हणून शाळेतून मुलांचे दाखले काढून टाकले जात आहेत. तर एका समाजाच्या या कृतीला दुसरा समाज प्रत्युत्तर देतोय तो मुलांचे दाखले काढूनच. थोडक्यात चावडीवरचा तणाव जसा मंदिरात पोचलाय तसाच तो मुलांच्या शाळेतही, ज्यांच्या भविष्यासाठी आरक्षणाची मागणी आहे त्यांच्यापर्यंतही. लोह्यामध्ये झालेली दंगलसदृश परिस्थिती, शाळेतून दाखले काढण्याचा प्रकार आणि एकूणच गावगाड्यात वाढलेला मराठा ओबीसी तणाव याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.